चोरीच्या मोबाईलचा वापर करून लाखाची फसवणूक. देवळाली कॅम्पमधील घटना. मोबाईल मालकाला 1,10,000चा लागला चुना. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. देवळालीतील संडे बाजारात भाजीपाला खरेदीसाठी गेलेल्या तरुणाचा मोबाईल चोरीस गेला होता. चोरट्याने त्याचा वापर करून तरुणाच्या बँक खात्यातून 1,10,000ची रक्कम ऑनलाईन काढून फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी दीपक सखाराम सरकटे, वयवर्ष 38, राहणार पोलीस क्वार्टर्स, देवळाली कॅम्प हे भाजीपाला खरेदी करण्यासाठी देवळाली कॅम्पच्या संडे बाजारात गेले होते. त्यावेळी अज्ञात इसमाने त्यांच्या खिशात असलेला 10,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला. त्या इसमाने या मोबाईलचा वापर करून त्यातील फिर्यादीचे फोनपे UPI IDवरून 99,000 रुपयांची रक्कम कोलकाता येथील स्टेट बँकेच्या खात्यात ट्रान्सफर केली. तसेच सायंकाळच्या सुमारास 10,960 रुपयांची रक्कम ऑनलाईन खर्च करून फिर्यादी सरकटे यांची एकूण 1,09,960 रुपयांची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरीचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ऐरे करीत आहेत. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.